निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
शहरात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध संघटनेच्या वतीने मिरवणूक आणि अभिवादन करण्यात आले. टीव्ही सेंटर परिसरात बुलंद छावास मराठा युवा परिषद.
आज छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा दिवस खऱ्या अर्थानं आपला देश वाचवणारा आहे, आपला धर्म वाचवणारा आहे. आपल्या सगळ्याला माहीतच आहे, आपण सगळ्यांनी छावा चित्रपट पाहिला असेल की आपल्या धर्मासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं, त्यांचा छळछळ करून मारलं, परंतु त्यांनी आपला धर्म सोडला नाही. त्यामुळं मरावं कसं हे छत्रपती संभाजी महाराजांकडून आज आपण शिकलं पाहिजे. कुठल्याही महापुरुषाची जयंती साजरी करताना त्यांचे गुण आपल्या कार्यकर्त्यांनी आत्मसात केलं पाहिजे आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचं आपण काम केलं पाहिजे. आजच्या या जयंतीनिमित्त मला सरकारला सांगणं आहे की या जयंतीच्या निमित्त तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी पाठिंबा दिलेला होता. शेतकऱ्याच्या सर्वोच्च बलिदानामुळं हे आजचं हे स्वराज्य आपल्याला उपभोगता येत आहे. त्यामुळे माझं सरकारला सांगणं आहे, छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त तुम्ही या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे आणि त्यांचा सातबारा कोरा करून त्यांना दिलासा द्यावा, असं या ठिकाणी मराठा मावळा संघटनेतर्फे सांगण्यात येत.